नांदगाव खंडेश्वर येथे महापरिनिर्वाण दिनानिमित्त समता कॅण्डल मार्च संपन्न. महापरिनिर्वाण दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भीम शुभ्र तारा उत्सव समितीच्या संकल्पनेतून अनाथपिंडक बौद्ध विहार, नांदगाव खंडेश्वर, जी. अमरावती येथील उपासक व उपासिका यांनी सकाळी सामूहिक मानवंदना दिली. तसेच सायंकाळी मानवाला मानव म्हणून जगण्याचा अधिकार देणारे डॉक्टर आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करीत समता कॅण्डल मार्च काढण्यात आले. या कॅण्डल रॅलीमधून पिछाडीवर राहिलेल्या सर्व घटकांना समानतेचा अधिकाराविषयी जागृत करण्याचे मोलाचे कार्य उत्सव समितीद्वारा करण्यात आले. रॅली दरम्यान "शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा" या घोषवाक्याचा उच्चार करण्यात आला. तसेच समाजाला पुढे प्रगतीपथावर यश संपादन करण्याकरिता शिक्षणाशिवाय पर्याय नाही याची जाणीव करून देण्यात आली. पुढील सामाजिक कार्यक्रम घेण्याकरिता सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदविला. विशेष म्हणजे याप्रसंगी समाजातील महिला वर्गाचा मोठ्या प्रमाणात सक्रिय सहभाग होता. हा कार्यक्रम अतिशय शांत आणि शिस्तबद्ध पद्धतीने संपन्न झाला व पूर्ण नांदगाव खंडेश्वर शहर बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी या पवित्र व पावन शब्दांनी दुमदुमले.